नगर जिल्ह्यात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या युवा नेत्यांपैकी एक आहेत विवेक कोल्हे. संघटन व बुद्धी कौशल्य वापरून या युवा नेत्यांनी नाशिक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवून महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं होतं. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्याला घाम फोडला होता. कोपरगाव विधानसभा निवडणुकीतही विवेक कोल्हे चांगलेच चर्चेत आले होते. महायुतीच्या उमेदवारावरून पेच निर्माण झाल्यानंतर विवेक कोल्हे आता शरद पवार गटात जातील अशा शक्यता निर्माण झाल्या होत्या. अखेर थेट दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसमोर जाऊन देवेंद्र फडणवीसांना कोल्हेंची नाराजी दूर करावी लागली होती. आता हा झाला राजकारणाचा भूतकाळ, परंतु विवेक कोल्हेंना त्यावेळी भाजपने दिलेला पुनर्वसनाचा शब्द अजूनही पाळला गेलेला नाही. विवेक कोल्हेंचे राजकीय भविष्य काय? कोल्हेंना राज्यसभा मिळेल का? कोल्हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काय करतील? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कोपरगाव म्हटलं की काळे कोल्हे समोर येतात. स्वर्गीय शंकरराव काळे व स्वर्गीय शंकरराव कोल्हे या दोन्ही नेत्यांनी कोपरगावच्या विकासात मोलाचं योगदान दिलं. काळे कोल्हेंमध्ये राजकीय संघर्ष होता, परंतु सहकारात या दोन्ही नेत्यांनी कधीच दोस्तीत कुस्ती केली नाही. आता या दोन्ही घराण्याच्या तिसऱ्या पिढीकडे कोपरगावचं राजकारण आलं आहे, परंतु पहिल्या पिढीने घालून दिलेल्या सहकाराच्या आदर्शावरच या तिसऱ्या पिढीचे राजकारणही सुरू आहे. या दोन्ही नेत्यांचे साखर कारखाने किंवा थेट जिल्हा बँकेची निवडणूक सहमतीनेच होते असा इतिहास आजपर्यंत कायम राहिला आहे. हे दोन्ही नेते त्यांच्या कारखान्याच्या ऊसाचा भाव मुंबईत ठरवत असंही सांगितलं जातं. कदाचित ते बरोबरही असेल. अगदी हार्डवेअर असलेले हे दोन्ही नेते सहकारात मात्र एकमेकांचा हात हातात धरून आयुष्यभर लढले. आमदारकीच्या बाबतही तसंच. या दोन्ही नेत्यांकडे कोपरगावकरांनी आलटून पालटून आमदारकी दिली. या दोघांनीही राजकारणात तिसऱ्या शक्तीचा उदय होऊ दिला नाही. 2019च्या निवडणुकीत त्यावेळच्या भाजपच्या विद्यमान आमदार स्नेहलता कोल्हे यांचा पराभव झाला. या निवडणुकीत पहिल्यांदाच काळे घराण्यातील तिसऱ्या पिढीतील युवा नेते आशुतोष काळे निवडून आले. तेव्हापासून विवेक कोल्हेंनी आईच्या पराभवाचा बदला घेण्याची व्यूहरचना आखली होती. भाजपमध्ये राहूनही त्यांनी स्थानिक नेते व मंत्री राधाकृष्ण विखे यांच्यासोबत दोन हात केले. कोल्हे विखे यांच्यात कधीच सख्खे दिसले नाही. उलट विवेक कोल्हे यांनी मंत्री विखेंना थेट अंगावर घेतले. प्रसंगी त्यांच्या विरोधात आंदोलनही केले. त्यांच्या विरोधात लढून गणेशनगर सहकारी साखर कारखाना ताब्यात घेतला. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीतही पडद्यामागे राहून विवेक कोल्हे यांनी खासदार निलेश लंके यांना मदत केल्याच्या चर्चा झाल्या. या निवडणुकीत सुजय विखेंचा पराभव झाला आणि विखे कोल्हे या तिसऱ्या पिढीतही सुप्त संघर्ष सुरू झाला. विवेक कोल्हेंनी नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघाची निवडणूक लढवली. त्यावेळी विखेंनी कोल्हेंना मदत केली असती तर कोल्हे विजयी झाले असते असं गणित मांडण्यात आलं. कारण या निवडणुकीत कोल्हेंनी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला चांगलाच घाम फोडला होता.
सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या या निवडणुकीत विवेक कोल्हे यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवत महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर याच विवेक कोल्हेंनी विधानसभा निवडणुकीची तयारी केली, परंतु अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत असल्याने येथे जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला. महायुतीकडून राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना तिकीट मिळाले. त्यावेळी विवेक कोल्हे हे भाजप सोडून शरद पवार गटात जातील अशा चर्चा सुरू झाल्या. याच काळात शरद पवार व विवेक कोल्हे यांचा पुण्यात एकाच गाडीतून केलेला प्रवासही चांगलाच गाजला. परंतु फडणवीसांनी ही सगळी परिस्थिती योग्य रीतीने हाताळली. पुनर्वसनाचा शब्द देत कोल्हेंचे बंड शांत करण्याचा यशस्वी प्रयत्न केला. त्यावेळी स्वतः फडणवीसांनी स्नेहलता कोल्हे व विवेक कोल्हे यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसमोर दिल्लीला नेले होते. कोल्हेंना पुनर्वसनाचा शब्द दिला खरा, परंतु आता 2 वर्षे होत आली तरी कोल्हेंचे पुनर्वसन झालेच नाही. शिर्डी देवस्थानचे अध्यक्ष किंवा अन्य काही पदांवर कोल्हेंना घेणे शक्य होते, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे कोल्हेंना दिलेला शब्द भाजप विसरलाय का, हा प्रश्न कोल्हेंच्या कार्यकर्त्यांकडून विचारण्यात आला. या 1-1.5 वर्षाच्या कार्यकाळात भाजपच्या अनेक नेत्यांनी कोल्हेंचे पुनर्वसन नक्की होईल असे छाती ठोकपणे सांगितले, परंतु तसे झाले नाही. एप्रिल महिन्यात त्यावेळचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे शिर्डीला आले होते. त्यावेळीही माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी त्यांचे स्वागत केले. याच स्वागत प्रसंगीही चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विवेक कोल्हे यांना मोठी संधी देतील असे सांगितले होते. आता पुढील वर्षी राज्यसभेच्या काही जागा रिक्त होणार आहेत. त्यावेळी विवेक कोल्हे किंवा स्नेहलता कोल्हे यांना खासदार होण्याची संधी मिळेल असे सांगितले जात आहे. परंतु या स्पर्धेतही माजी खासदार सुजय विखे आहेतच. सुजय विखे यांनीही स्थानिक पातळीवर भाजपचा झेंडा रोवला असल्याने तेही भाजपच्या गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळे राज्यसभेवर विवेक कोल्हे की सुजय विखे हा प्रश्न आहेच. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विवेक कोल्हे विरुद्ध आमदार आशुतोष काळे हा संघर्ष नक्की दिसेल. विधानसभेला विवेक कोल्हेंनी माघार घेतली, मात्र आता त्या उपकाराची परतफेड म्हणून कोपरगाव पंचायत समिती किंवा कोपरगाव नगरपालिका कोल्हे गटाच्या ताब्यात येईल अशी शक्यता वाढली आहे. विवेक कोल्हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपली ताकद दाखवतील हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.